हॅलो गाईज, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. काल मी गेले होते एक अतिशय पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाणी. तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल कुठे, सासवड संगमेश्वर मंदिर. काल होती त्रिपुरी पौर्णिमा, भगवान शंकराचा दिवस. म्हणून ठरवलं की या शुभ दिवशी संगमेश्वर मंदिराचे दर्शन घ्यायचे. काल आम्ही दुपारी माझ्या परिवारासह संगमेश्वरकडे निघालो आणि निघताच हलकासा पाऊस सुरू झाला होता. रस्ते ओले, वाऱ्यात थोडी गारवा आणि वातावरण एकदम शांत होते. पावसाचे थेंब आणि निसर्गाचा सुगंध प्रवासाला एक वेगळीच रंगत आणत होते. सासवडपर्यंतचा रस्ता खूप सुंदर आहे. वळणावळणाचे घाट, डोंगरगंगा आणि मधूनच दिसणारी हिरवी झाडे. सुमारे साडेचार वाजता दुपारी आम्ही सासवडला पोहोचलो. मंदिरात जाण्यापूर्वी आम्ही आधी सोपान काकाच्या मंदिराचे दर्शन घेतले. तिथे खूप शांतता आणि प्रसन्नता जाणवली. एकदम भक्तिमय वातावरण होते ते. सोपान काका हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे लहान बंधू होते. ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका म्हणजेच भगवद्गीतेचा अर्थ लिहून संपूर्ण महाराष्ट्राला भक्तीचा मार्ग दाखवला आणि सोपान काकांनी तोच संदेश अतिशय साधेपणे लोकांपर्यंत पोहोचवला. ते लहानपणापासूनच अत्यंत भक्तिमय आणि निरंकारी होते. ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई आणि सोपानदेव हे चार भावंड महाराष्ट्रातील संत परंपरेचे तेजस्वी उदाहरण आहेत. सोपान काकांनी आपलं आयुष्य रामभक्ती आणि संतसेवा यात घालवले. त्यांनी नेहमी सांगितलं की भक्ती म्हणजे मंदिरातच नव्हे तर प्रत्येकाच्या मनात भगवान पाहणे. शेवटी त्यांनी सासवड येथे येऊन तपश्चर्या केली. इथेच त्यांच्या समाधीचे मंदिर आहे, सोपान काकाचे मंदिर. लोक श्रद्धेने इथे येतात, कारण असं मानलं जातं की इथे आल्यानंतर मनातील चिंता दूर होतात आणि शांतता लाभते. त्यांच्या समाधीसमोर बसल्यावर एक वेगळीच प्रसन्नता जाणवते, जणू काही संत स्वतः तिथे बसून आपल्यालाच आशीर्वाद देत आहेत. मंदिरात पोहोचलो तेव्हा हलका पाऊस अजूनही सुरू होता. नदीचा मंद गुंज, घंटानाद आणि ओल्या मातीचा सुगंध सगळं मिळून एक अनोखं दिव्य वातावरण तयार झाले होते.
त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी मंदिर परिसर भक्तांनी गजबजलेला होता. संध्याकाळी दीपदानाची तयारी सुरू झाली होती. पावसाचे थेंब थांबले होते आणि सूर्यास्ताच्या प्रकाशात सगळं मंदिर सोनेरी चमकत होते. हा अनुभव शब्दात मांडणे अशक्य आहे. त्यानंतर आम्ही आलो संगमेश्वर मंदिरात. हे मंदिर भीमा आणि कऱ्हा नदीच्या संगमावर बसलेले आहे, म्हणूनच या ठिकाणाचे नाव संगमेश्वर असे आहे. मंदिराचा इतिहास अतिशय जुना आहे. काही इतिहासकार सांगतात की ह्याचं मूळ बांधकाम दहाव्या ते तेराव्या शतकात यादवकालीन हेमाडपंथी शैलीत झाले होते. नंतर सतराव्या ते अठराव्या शतकात पुरंदरेंच्या काळात म्हणजेच पेशव्यांच्या काळात या मंदिराचे नूतनीकरण आणि सुंदर दुरुस्ती करण्यात आली होती. म्हणजेच संगमेश्वर हे अनेक युगाचं साक्षीदार ठिकाण आहे, जिथे इतिहास, अध्यात्म आणि निसर्ग सगळी एकत्र मिसळलेली आहे. जेव्हा आम्ही मंदिरात पोहोचलो तेव्हा अंधार पडला होता, पण सगळीकडे दिव्यांची लाइटिंग आणि रंगीबिरंगी सजावट झळकत होती. त्या दिवशी त्रिपुरी पौर्णिमा असल्यामुळे परिसर तेजोमय दिसत होते. चांदण्यांनी भरलेलं आकाश आणि त्या चंद्राचं पाण्यावर पडलेलं प्रतिबिंब खरंच मंत्रमुग्ध करणारं होतं. त्या खास दिवशी इथे भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. आरत्या, अभंग, कीर्तनांनी सगळं वातावरण भारावून गेले होते.
असं म्हणतात की बहुत असो सुंदर संपन्न की महा प्रिय आमचा एक महाराष्ट्र देश हा. महाराष्ट्र ही संतांची, पंतांची, पंतांची, महंतांची, कलावंतांची आणि कवींची भूमी. आणि या कलावंतांच्या भूमीला आज खरं सांगायचं झालं तर सोपान काकांचाही जन्मोत्सव.
मंदिराजवळ नव्याने घाट बांधलेला आहे आणि संध्याकाळच्या प्रकाशातच ते अजूनच सुंदर दिसत होते. आणि मग झाली गंगा आरती. बनारसहून आलेल्या पुजाऱ्यांनी मंत्रोच्चार करत आरती केली. दिव्यांच्या लखलखाटात, चंद्रप्रकाशात आणि पाण्याच्या लहरींमध्ये तो क्षण म्हणजेच जणू सासवडच्या संगमेश्वरातच बनारस अवतरले होते. त्या क्षणी वाटलं, या ठिकाणाची शांतता, ही ऊर्जा आणि तो आध्यात्मिक अनुभव शब्दात सांगता येणे अशक्य आहे. फक्त मनात साठवून ठेवायचा असतो.
राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, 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 राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
तर ही होती माझी त्रिपुरी पौर्णिमेची संगमेश्वर मंदिराला भेट. जर तुम्ही अजूनही या मंदिराला भेट दिली नसेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.